प्रेज लॉर्ड. प्रभू येशूची स्तुती असो. कसे आहात आपण सर्वजण? पुन्हा एक वार आपण सर्वांना भेटून खूप आनंद वाटत आहे आणि परमेश्वराच्या कृपेनं आपण सर्वजण पुन्हा एकदा भेटलेलो आहोत, कारण की ही परमेश्वराची इच्छा होती, ही देवाची इच्छा होती आणि म्हणून आपण पुन्हा एकदा एका नवीन विषयावरती, नवीन म्हणण्यापेक्षा जो आपल्या रोजच्या जीवनातला विषय आहे, प्रेयर, प्रार्थना, याच्यावरती आपण आजच्या 10 मिनिटाच्या त्या 15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी जाणून घेणार आहोत. आजच्या विषयाचं नाव आहे प्रार्थना म्हणजे देवाशी बोलणे. Prayer is a talking to God. प्रार्थना म्हणजेच देवाशी संभाषण करणे. आणि त्याच्यासाठी मी जे वचन निवडलेलं आहे ते निर्गमाचं पुस्तक याचा 19 अध्याय आणि त्यातील मला वाटतंय 25वं वचन किंवा त्या 19 अध्यायामधलं हे जे वचन आहे ते मी आपणासमोर वाचत आहे. Exodus 19. Then Moses climbed the mountain to appear before God. The Lord called to him from the mountain and said, "Give this instruction to the family of Jacob, announce it to the descendants of Israel. You have seen what I did to the Egyptians." आणि परमेश्वरानं हे सुंदरसं वचन या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माहितीचं असं वचन या ठिकाणी मोशेला बोललेलं आहे. When the Moses was climbed up to the mountain and appear before God, देवाच्या समोर तो उभा राहिल्यानंतर मोजस आणि किंवा मोशे आणि परमेश्वर एकमेकासंगती बोलत होते. आपला आजचा विषय आहे की प्रार्थना म्हणजे देवाशी बोलणे. Prayer is a talking to God. प्रार्थना कशी करावी? आजकालच्या प्रार्थनेच्या मध्ये जवळजवळ सर्व प्रार्थनेच्या मध्ये देवाकडे काही ना काहीतरी मागणं आहे किंवा प्रार्थना चर्चेसमध्ये किंवा एखाद्या फॅमिलीमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी एका दिखाव्यासाठी प्रार्थना केली जाते. कधी कधी प्रार्थना म्हणजे व्यर्थ बडबड म्हणून सुद्धा केली जाते. परंतु प्रार्थना ही खूप वेगळी अशी आहे. प्रार्थना ही अत्यंत उच्च स्तरावरची आहे, कारण की प्रार्थना म्हणजे देवाशी बोलणं आहे. Prayer is talking with God. प्रार्थना म्हणजे देवाशी बोलणं असं आहे. आम्ही जे एक्झोडस किंवा अनुवादमध्ये, निर्गममध्ये आम्ही वाचलेलं आहे की मोजस जो मोशे आहे तो पर्वतावरती चढला आणि त्या ठिकाणी तो देवाला भेटला आणि देवानं त्याला काही सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्या सूचना म्हणजे इस्रायलाच्या घराण्याला आणि याकोबाच्या घराण्याला काही गोष्टी तू विदित कर म्हणून सांगण्यात आलेला आहे. आणि तू जे बघितलेलं आहे, What you have seen, what I did to the Egyptian, हे तू पाहिलेलं आहे, तुम्ही जाणवलेलं आहात आणि मी तुमच्या बरोबर आहे. I am with you always. अशा प्रकारचं जे अनाउन्समेंट होतं, जे सूचना होत्या त्या इजिप्शियन इस्रायल लोकांना किंवा याकोबाच्या घराण्याला द्याव्या असं या ठिकाणी मोशेला परमेश्वर आव्हान करतो किंवा सूचना देतो. पुन्हा आम्ही पाहतो की प्रियजनांनो, बऱ्याच वेळेस दिखाव्यासाठी प्रार्थना केली जाते. व्यर्थ बडबड म्हणून मी अनेक ठिकाणी बघतो किंवा पाहावयास मिळतं किंवा आपल्याला सुद्धा ऐकायला मिळतं की अनेक वेळेस मनुष्य देवाशी संलग्न झालेला नसतो, पण तो प्रार्थनेमध्ये अत्यंत सामर्थ्यशाली प्रार्थना करत आहे असं दर्शवतो. त्याला व्यर्थ बडबड म्हणतात, त्याला दिखाव्यासाठी केले गेलेली प्रार्थना म्हणतात. प्रार्थना म्हणजे देवाशी बोलणं आहे. Prayer is a talking with God अशा प्रकारचा आजचा विषय आम्ही पाहत आहोत. मत्तयचं पुस्तक अध्याय 6 मध्ये आपण 5 ते 8 जर वचन बघितलं तर खूप या ठिकाणी महत्वाच्या सूचना, इन्स्ट्रक्शन्स प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला दिलेल्या आहेत. 6वं वचन या ठिकाणी असं म्हणतं, तू तर जेव्हा जेव्हा प्रार्थना करतोस तेव्हा तेव्हा आपल्या खोलीत जा व दार लावून घेऊन आपल्या गुप्तवासी पित्याची प्रार्थना कर. प्रार्थना याचा अर्थ काहीतरी मागणं नव्हे, प्रार्थना याचा अर्थ देवाशी बोलणं आहे. परंतु आजच्या प्रार्थनेच्या मध्ये फक्त आणि फक्त परमेश्वराजवळ मागणी करणे म्हणजेच प्रार्थना समजली जाते आणि ती बायबलला धरून नाही. म्हणून ज्या पण वेळेस तुम्ही देवाजवळ नक्की मागितलं पाहिजे, परंतु बराच वेळ देखील तुम्ही देवासंगती बोललं पाहिजे, संभाषण केलं पाहिजे, देवाशी हितगुज केली पाहिजे, यासाठी की परमेश्वर तुम्हाला सुद्धा काहीतरी सांगू इच्छितो. जसं या ठिकाणी मोशेला सांगण्याची दखल परमेश्वराने घेतलेली आहे. पुढे वचन असं म्हणतं की म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला उघडपणे तिचे फळ देईल. तुम्ही प्रार्थना करता तेव्हा परराष्ट्रीयासारखे व्यर्थ बडबड करू नका. परराष्ट्रीय म्हणजे ज्यांना देवाबद्दल फक्त माहिती आहे परंतु ते मनपूर्वक देवासंगती नाहीत. परराष्ट्रीय म्हणजे ज्यांनी देवाचा स्वीकार काही कारणासाठी केलेला आहे परंतु त्यांचं मन परमेश्वराकडे लागलेलं नाही आणि म्हणून त्यांच्या प्रार्थना या त्यांनी देवाला ओळखलेलंच नाही तर ते देवाशी बोलतील कसं? आणि म्हणून त्यांच्या प्रार्थना ह्या येशू ख्रिस्ताला व्यर्थ बडबड दिसलेल्या आहेत. आणि मग आपण पुष्कळ बोललो म्हणजे आपले मागणे मान्य होईल असे त्यांना वाटते. येशू ख्रिस्त या ठिकाणी म्हणलेला आहे, तुम्ही त्यांच्यासारखे होऊ नका, कारण तुमच्या गरजा काय आहेत हे तुमचा पिता तुम्ही त्याच्याकडे मागण्यापूर्वीच जाणून आहे. He knows everything about your life. He knows everything about what you are going to ask from him. Everything what you did, what you are going to do, what your requirements, the God knows everything. Because God is Almighty God. God is Almighty God. God is taking care of His creations. And you, my beloved sisters and brothers, you all are creation of God. आणि म्हणून आम्हा सर्वांच्या गोष्टी, आम्हा सर्वांच्या बाबी परमेश्वराला माहीत आहेत. आणि म्हणून काही मागण्यापेक्षा देवाशी संभाषण करणे याला प्रार्थना म्हणतात. आजकाल आम्ही फक्त मागत बसतो आणि मग आमच्या देवाशी संभाषण करण्यामध्ये आम्ही खूप कमी आहोत. मला तुम्हाला विचारू द्या की कोणता असा वेळ होता तुम्ही देवाशी हितगुज केलेली आहे? प्रार्थनेमध्ये बिना मागता, काहीही न मागता देवाजवळ फक्त त्याच्याशी संभाषण केलेलं आहे, असा कोणता प्रसंग असेल तर कृपा करून मला तुम्ही सांगू शकता. देवाशी सहभागिता ही प्रार्थनामय जीवनाचा मूलभूत पाया आहे. आम्ही जर प्रार्थनामय जीवन जगत आहोत तर देवाशी आपली सहभागिता असणं गरजेचं आहे. नाहीतर प्रार्थना म्हणजे त्याच्याशी संवाद साधणे होय. देवाशी सहभागिता प्रार्थनामय जीवनाचा मूलभूत पाया आहे. फक्त देवाकडे काहीतरी मागणी करणे म्हणजे प्रार्थना नव्हे. फक्त देवाकडे मला हे द्या, मला ते द्या, माझं असं उद्या, तसं उद्या म्हणजे प्रार्थना नव्हे. कारण बायबल आपणास सांगते की तुम्हाला काय हवे आहे हे स्वर्गातील पिता तुम्ही मागण्या अगोदर त्याला ठाऊक आहे. He knows everything before you ask him for to give. He knows everything what you required. प्रार्थना म्हणजे काय तर देवाशी सहभागिता आहे. प्रार्थना म्हणजे काय? Going on up to the mountain and appearing with God and talking with God. Moses climbed the mountain to appear before God. देवाच्या समोर उभा राहण्यासाठी मोशे डोंगरावरती गेलेला आहे. मोशे त्या ठिकाणी डोंगरावरती. प्रार्थना म्हणजे देवाशी संभाषण सुद्धा आहे. प्रार्थना म्हणजे केवळ मागणं नव्हे. प्रार्थना म्हणजे काय तर देवाशी सहभागिता. प्रार्थना म्हणजे देवाकडून फक्त काहीतरी मागणे नव्हे प्रियजनांनो, तर प्रार्थना म्हणजे त्याच्याशी संवाद साधणे होय. प्रार्थना म्हणजे आध्यात्मिक शिस्त अशी आहे. प्रार्थना म्हणजे आध्यात्मिक शिस्त आहे. प्रार्थना करणे, बायबल वाचणे, उपवास करणे या सर्व आध्यात्मिक शिस्त आहेत प्रियजनांनो. आणि ही आध्यात्मिक शिस्त मध्ये आपण असलं पाहिजे. ही आध्यात्मिक शिस्ती किंवा ही आध्यात्मिक शिस्त जे आहे ते आपल्याला असणं गरजेचं आहे, कारण की प्रार्थना करणं, बायबल वाचणं, उपवास करणे या सर्व आध्यात्मिक शिस्त आहे. आणि प्रार्थना करणे म्हणजे केवळ काहीतरी देवाकडे मागणे नसून देवाशी संभाषण करण्यासाठी त्याच्या पुढे जाणे, त्याच्याशी संभाषण करण्यासाठी, त्याच्याशी बोलण्यासाठी पुढे जाणे. Then Moses climbed the mountain to appear before God. Moses देवासमोर उभं राहण्यासाठी गेला. आणि मग या ठिकाणी आपण म्हणतो की पाहतो की सुवार्ता प्रसार हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि सुवार्ता प्रसार ही सुद्धा एक आध्यात्मिक शिस्त आहे. या सर्व शिस्ती ज्या आहेत त्या आपल्यापाशी असणं किंवा आपल्याला असणं गरजेचं आहे. प्रार्थना म्हणजे देवाच्या सानिध्यात जाऊन सर्व गोष्टींच्या बद्दल त्याच्याशी संवाद करणे असं आहे. प्रार्थना म्हणजे सर्व गोष्टींच्या बद्दल देवाशी बोलणं. माझा प्रश्न आपल्या सर्वांना आहे, काय तुम्ही तुमच्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टींच्या बद्दल फक्त उपकार मानलेले आहेत का, का देवासंगती तुम्ही बोललेले सुद्धा आहात? परमेश्वरासंगती तुम्ही संवाद साधलेला आहे? फक्त त्याच्याकडे आपल्यासाठी किंवा दुसऱ्यासाठी आरोग्य मागणे, काम मागणे, घर मागणे इतकंच नव्हे, तर त्याच्याशी संवाद करणे म्हणजे सुद्धा प्रार्थना आहे. आणि म्हणून आम्ही पाहतो की then Moses climbed the mountain to appear before God. The Lord called to him from the mountain and said. देव त्या ठिकाणी त्याच्या संगती बोलू लागला. प्रियजनानो, मला तुम्हाला सांगू द्या, fellowship with God is the foundation of the prayerful life. म्हणून प्रियजनानो, आम्ही प्रार्थना करणं खूप गरजेचं आहे. आणि मग देवाशी fellowship with God is the foundation of the prayerful life. Prayerful life. Prayer is not just about asking God, because the Bible tells us that what you want from the Father in heaven is what you ask for. Everything, God knows everything. Prayer is a fellowship with God. Prayer is not just about getting something from God. Prayer is not just getting something from God. You just consider this. You just understand this. You should pray. You should ask something from God to God. That's right. But you have to make a fellowship with God also. That is a main important. But prayer is a communication with God. Prayer is a spiritual discipline. Praying, reading the Bible, fasting are all spiritual disciplines.
All these are spiritual disciplines, and evangelism is also a spiritual discipline. We must have all these disciplines. We must have, as a Christian, as a church member, as a God's children, we must have all these disciplines in our life. Prayer is to approach God and communicate with Him about all things. What is a prayer? Prayer is to approach God and communicate with Him about all things. Just ask Him for help for yourself or others, not for work or house. Meaning of prayer is to communicate with God or with Him. Prayer is not just asking for ourselves, something for ourselves, something for our neighbors, something for our friends, something for our children, something for our parents. This is not called prayer. But meaning of prayer is communicate with God, Almighty God. आणि आम्ही पाहतो की मोशे जेव्हा डोंगरावरती गेला तेव्हा त्याने देवाकडे काही मागितले नाही. He never asked to God for himself. तर ते दोघे, देव आणि मोशे, इस्रायल लोकांच्या भविष्याबद्दल बोलले. Oh, what a important point we have found here in the scripture. देव आणि मोशे पर्वतावर भेटले आणि ते इस्रायल लोकांच्या भविष्याबद्दल बोलले. आज मंडळीच्या भक्तानं, मंडळीतल्या एखाद्या सभासदानं, मंडळीमधल्या एखाद्या अधिकाऱ्यानं किंवा पास्टरनं किंवा अनेक जे कोणी असतील त्यांनी देवासंगती बसून मंडळीच्या भविष्याबद्दल काही बोललेले आहेत काय? की माझ्या मंडळीचं काय होईल, माझी मंडळी कशा प्रकारे चालेल, माझी मंडळीचं काय होईल? Oh, we are missing this point in our prayer life because we are busy with asking something for our family and ourself. किती स्वार्थी अशी प्रार्थना आपण करत आहोत. आणि जेव्हा ते दोघे बोलले आणि मोशे डोंगरावरून खाली आला, हे सर्व संभाषण झालं. इस्रायल लोकांच्या भविष्याबद्दल हे दोघं बोलले आणि मोशे पर्वतावरून खाली आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर कशा प्रकारचं तेज होतं हे तुम्हाला चांगलं माहित आहे. माझ्या प्रियजनानो, जी त्वचा तजेलशीर होण्यासाठी अनेक लोक वेगवेगळे प्रॉडक्ट्स वापरत आहेत, पण त्या जर देवाशी बोलतील मंडळीच्या भविष्यासाठी, आपल्या स्वतःच्या जीवनासाठी नव्हे, आपण काहीतरी मागण्यासाठी नव्हे, देवासंगती जेव्हा ते बोलतील का मंडळीच्या भवितव्याबद्दल काही गोष्टी जर बोलतील तर परमेश्वर त्यांना मंडळीबद्दल सर्व गोष्टी सांगेल. आणि मग मोशेप्रमाणे कोणत्याही प्रॉडक्ट विना देवाचं तेज जसं मोशेच्या मुखातून खाली आल्यानंतर पसरत होतं, तसंच प्रकारचं तेज आपल्याला अत्यंत चांगल्या प्रकारे सुदृढ आणि सुंदर करेल. आज प्रार्थना फक्त व्यर्थ अशी केली जात आहे. ती एक सवय किंवा काहीतरी अशी वेगळी अशी बनली गेलेली आहे. आजचे लोक हे जाणत नाही की ते प्रार्थना करताना देवाशी त्यांचा संवाद होत आहे. प्रार्थना म्हणजे देवासाठी आपला वेळ काढणे. प्रियजना, आपण विचार करूया की जर आपण मोठे झालेलं, आपले लेकरं मोठे झालेले आहेत, ते स्वतः कमवत आहेत, त्यांना पायावर उभा राहण्याची ताकद आम्ही त्यांना दिलेली आहे किंवा परमेश्वरानं त्यांना दिलेली आहे, त्यांचं संगोपन करण्याची जबाबदारी आम्ही पार पाडलेली आहे. आणि आपल्या लेकराने आपल्याकडे फक्त आत्ता देखील फक्त काही मागण्या केल्या आणि आपल्याला जर त्यांनी वेळ दिला नाही तर आपल्याला कसं वाटेल? सेम आपण देवाची लेकरं आहोत. Same way we are children of God. He is our father and mother. So we should every day we should talk to him. We should spend some time with him without asking anything from him. माझ्या प्रियजनानो, आपल्याला लेकरांनी फक्त जर आपल्याकडे मागण्याच केल्या तर आपल्याला वाईट वाटेल, आणि जर त्यांनी आपल्याला वेळ दिला नाही तर आपल्याला वाईट वाटेल. आणि म्हणून प्रार्थना म्हणजे देवाला आपला वेळ देणे जो त्यानंच आपल्याला दिलेला आहे. Prayer today we see that today prayer is just useless prayers. It has become a habit or something else. People today don't know that they are communicating with God when they pray. They doesn't know. They don't know about that. Prayer is a talking or time, giving time. Prayer is taking our time for God. It is very important, my dear friends. Prayer is taking our time for our God. Let us think, if our children will not listen to us, just ask, and if they don't give us their time, how will we feel? We will feel very bad. We will feel very bad and very bad. My dear friends, my dears, My dear friends and my dear church members, let us give our precious time to God to talk to Him, to talk to God. Don't make any demands while talking to Him today. Today we'll decide that don't make any demands while talking to Him, while praying today. He is asking for our time. He is just ready. He is just waiting for us to talk to with us. Let us pray to Him today without any demand. आपण आज निश्चय करूया की आज ज्यावेळेस आम्ही देवासंगती बोलू, आज ज्यावेळेस आम्ही प्रार्थना करू, देवाकडे काही न मागता त्याच्या संगती फक्त आपण वेळ घालवूया. Let us pray to Him today without any demand. May God bless you all. Thank you so much for watching our videos. Please like, share and subscribe my channel. I'm waiting for your comments. I'm waiting for your comments. Please make a comment. Please share my video and please like my video. Thank you. May God bless you all. Thank you so much. धन्यवाद. देव तुम्हाला आशीर्वादित करो. Thank you.